अशी गावरान मस्ती.
अहो, लय तेलकट लागत आहे राव हे. फेकून द्यायचं बी जीवावर आले, दोन रुपये वाया जाते. अय कविता, इकडे
हा. काय?
बस. कुठे चालली?
काय नाही, इकडे चालले होते. ती माझी हं.
जर
काय खाताय तुम्ही?
बघ ना, नवीन आयटम आलाय.
वाटतंय. अच्छा, पडलं ते पण.
जर हे आहे ना, खा.
हा, दे दे दे. कुठून आणलं तुम्ही? छान लागतंय.
दुकानातून छान आहे ना?
हम्म हम्म.
कसं कुरम कुरम लागत आहे.
हम्म, खूप भारी आहे.
आपल्याला हे असेच आयटम आवडतात खायला.
हम्म, एवढेच आहे का?
आहे ना अजून, पोटभर खा.
हो हो हो. कलर पण लय भारी आहे त्याचे.
हम्म.
हम्म. हम्म, छान आहे.
मला लहानपणापासून असं खायला आवडतं.
हो ना, मला पण मला पण खूप आवडतात. कलर पण किती छान आहे बघा ना.
मिक्स कलर सगळे मिक्स.
हम्म, एकदम भारी आहे.
आवडलं ना तुला?
खूप. <coughs> काय होतंय?
पाणी पी आता घरी आलो.
मग पाणी <coughs> येते मी.
हा.
<coughs>
बापरे, कुठे गेली होती का कवे?
अं, मी इकडेच गेले होते बाहेर.
अगं तुला किती वेळेस सांगितले घरातले काम करत जा, काम करायचे सोडायचं आणि गावभर हिंडत बसायचं.
ताई, मला अजिबात आवडत नाही घरात बसायला. माझं असं मन होतं की मी इकडे जाय, इकडे तिकडे तिकडे असं गलीमध्ये फिरत राहावं, किती आनंद होतो, नो टेन्शन.
हा, नो टेन्शन. अशी सु इकडं तिकडं ह्या त्या गल्लीत हिंडती ना, म्हणूनच तुझं तुला नवरा नांदवत नाहीये. तेवढं तरी डोक्याचा भाग वापर की.
असं का बोलताय ताई?
मग काय?
मी बोर होऊन जाते दिवसभर घरात बसून बसून.
हा, अगं बाई माणसानी कसं घ- घरामध्ये बसावं, बिना कामाचं असं हिंडू नाही ना. अगं काय झालं? अगं काय झालं तुला?
मला ना असं काय माहिती काय होतंय, कोरडे उलट्या होतंय मला.
ए एक एक काम कर, आहे बाई, तर मोरेत जाऊन कर. जा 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 लवकर, पळ लवकर. देवा, काय कुटाणा करून ठेवला या बाईनी. आता एक काम कुणाचं असेल? ही इथे एकटी, हिचा नवरा पण हिला नांदवत नाही. आता आता नेमकं कुणी काम केलंय हे असलं कुटाणा केलाय. तेव्हा मी चारधामला गेले होते तेव्हा तेव्हा आमच्या बाळासाहेबांनी नाही नाही कुटाणा केला हा. अरे माझ्या कर्मा, आता आता मी कुठं तोंड दाखवू? एक तर आमच्या खायचे वांदे आणि ही- आता ह्या पोरीला सांभाळा, हिच्या पोरांना लेकरांना सांभाळा. आमच्याच खायचे वांदे झालेत आणि हा काय कुटाणा होऊन बसलाय. काय करू आता? हिचा नवरा हिला बिना पोटगीच सोडून देईल, म्हणजे आली का माझ्याच डोक्यावर ब्याध ही. पण मला एक कळत नाही, आमच्या ह्या ह्या रेड्याला पण हीच दिसली होती का? मरायला काही मी नव्हते का? काय हे फालतूचा कुटाणा करायचा? खरंय म्हणतात बाबा ना, माणसाला ना एकट्याला सोडायलाच नाही पाहिजे. आता करायचं काय? हा, प्रेमला बोलवते आणि गोळ्या आणायला लावते. काहीतरी काहीतरी करावंच लागल, डोक्याचं क- कुटाणा काढावंच लागल.
अरे चल राव, ये लवकर कामले. अरे किती दिवस झाले तिकडे जाऊन बसलाय कुशल तू? अरे झाले ना दोन तीन दिवस आता.
काय कुटाणा करून ठेवलाय.
मग येडा
ए ताई प्रेम आहे, थांब थांब, ते हो दे.
आ, थांब एक पाच मिनिट थांब, परत रिटर्न कॉल करतो मी तुला. हा बोला लवकर चला.
माझं एक काम होतं, तेवढं आपलं फाट्यावर जाऊन ना डॉक्टरांना घेऊन यायचं होतं.
काय आला
अं, आता तुला कसं सांगू?
सांगा राव लवकर, मला काम पडलंय पुढं.
अरे हो ना, सांगते ना.
हा हा अगं बाबा, अरे काय वाटत का नाही?
बरं कान कर इकडं. अरे हळू बोंबलू नको ना, एवढं काय बोंबलायची गरज आहे?
मग बोंबलं काय करू अख्ख्या गावाला हे कुठे सांगत येतो का मी? हा
कुणाला सांगायची गरज नाहीये, फक्त डॉक्टरांना घेऊन यायचंय.
काय वहिनी तुम्हाला पटत राव असे कुठं नाही करता खुशाल.
तू गप ना यार, जा ना, आण ना,
हा एवढेच काम करू मी. हा काय खरंय आणतो
आण ना बाबा, आण ना, जा ना. आणि कुणाला कुणाला काही सांगू नको, जा लवकर घेऊन ये.
नाही सांगत.
हा जा. आपले जात आणि आपले चोट.
अरे काय जमाना आलाय राव, बघतो ना देवा तू, तुलाच बघायचे सगळं, काय खरं नाही बाबा.
अय अय काय गाणं म्हणत चालला का काय?
काय रे गाणं म्हणत? अरे गाणं म्हणायचे दिवस येणार आपल्यावर काही दिवसांनी.
कमून
मग अरे मी विचार करतोय ह्या उषा वहिनीला लेकरू बाळ का होत नाही? हा म्हटलं बा हिच्यात काहीतरी फॉल्ट असन. हा नंतर मला कळलं, हा उषा वहिनीतच.
हिच्यात म्हणजे उषा वहिनीत ना शंभर टक्के फॉल्ट असणार आहे.
हा असं मला वाटायचं, पण ते उषा वहिनीला लेकरू बाळ होऊन द्यायची नाही येत.
मग का बरं?
मग इकडे कान इकडे कर.
अयो असं आहे व्हय?
हा अरे
अयो, अयो.
बघ देवा तूच बघ.
चांदनी राती चांदनी राती.
हे, भाऊ भाऊ अरे लय मोठा स्कॅम झालाय तुझ्या बाबतीत.
हो माया बाबतीत काय झालं
हा ते आहे ना फॉल्ट आहे ना तुमच्यात नाही, ते मुलबाळ होत नाही ना तुमच्यात फॉल्ट नाही काही,
म्हणजे? हा मग
आणि उषा वहिनीत पण फॉल्ट नाही.
मग कोणा ते
तुम्ही उगा दवाखान्यात जाऊन पैसे घालता.
झालं काय नेमकं?
ला, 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 ला. असं होय ना, तिच्यासाठी मी लाख दोन लाख रुपये घातलेत, या दोन्ही गुडघ्याचे ऑपरेशन केलेत मी, आणि हिला हे थेरा सुचत येत होय.
हा.
हिच्या हिला सकाळी हिच्या आता मी हिला सोडित नसतो, हिचा कार्यक्रमच करतो मी आता.
हे जळतं लाकूड आहे ना, मग नवऱ्याच्या डोक्यात घालते. येऊ दे, बघतेस त्यांच्याकडं.
अय हिरोईन उठ.
आले का?
काय रे तुला हे थेरा सुचलेत काय? हा, दोन लाख रुपये घातले तुझ्यासाठी आणि मी आज दोन्ही गुडघ्याचे ऑपरेशन केले आणि तुला हे नाटक सुचते त्यात?
दोन लाख मायावर घातले.
हा मग
थेर माझे चाललेत का तुमचे चाललेत थेर ते बोला पहिले.
तो हे चाललेत, मला कळालं नाही काय काही.
माय चाललेत.
हा काय कळालं?
काय कळालं काय कळालं काय ते सांगा.
काय सांगितलं त्या प्रेम्याकड? हा काय सांगितलं म्हणजे?
काय सांगितलं? अहो उलट मी चार धामला गेले काय तेव्हा तुम्ही हे असे कुटाणे करून ठेवलेत. लाज वाटते का तुम्हाला?
कोणत्या कुटाने?
हा अहो तुम्हाला जर एवढंच होतं तर मला सांगायचं ना, मी गेले असते ना घर सोडून.
कुटाने बिटाने काय नाही.
मग रिकामं झालं असतं घर तुम्हाला कुटाणे करायला.
म्हणजे तुला तुला नेमकं काय म्हणायचं?
नेमकं काय म्हणायचंय?
हा
अहो लाज वाटते का? हा काय दुसरे म्हणजे माणूस पण आहे ना, ते साप असतो ना तो पण दोन घरं सोडून विष ओकतो. तुम्ही तर आपल्याच घरात हे केलंय, तोंड काळा करून आले त्यांनी लाजही वाटत नाही परत.
अय बा- अय बाई, तुझ्या चारी धामाची शपथ घेऊन सांगतो, उगाच दुसऱ्याचं बिल माया नाव कम फाडी ती.
कमून फाडी ती?
हा
तुम्हाला माहित नाही काय झालं आणि काय नाही, आणि परत म्हणा हेच.
म्हणजे काय झालं?
त्या कवीला उलट्या कशा होतात कोरड्या?
कवीला उलट्या?
हा मग
अय बाई, मला काही माहित नाही ना, आपला काही संबंध नाही. मी आपला भाकरी तुकडा खाल्ला का मी आपला रानात जात होतो, झोपायला सुद्धा तिकडेच होतो.
हा
तिचा आणि माझा काही संबंध नाही. वाटलंच तर तिला विचार, बोल तिला.
विचारणारच आहे तिला, थांबाच.
हा
कवे, हे कवे,
बोला ताई.
तुला खरं सांग, तुला या कोरड्या उलट्या कशामुळे होतात?
सांग ना.
गंठन कुमारमुळे होतंय.
गंठन भाऊजीमुळं?
गांठ्यामुळं होत्यात.
हो.
आता मी गांठ्याकडे बघतो.
हा तुम्ही त्यांच्याकडे बघा, मी हिच्याकडे बघते.
ए जी ओ जी लो जी सुनो जी मैं हूँ मन मोजी कहता हूँ मैं वो अयो, हो.
अय मनमोजी, हा अरे तोंड काळ करायला तुला माहीच मेवणी भेटली का?
तुम्ही मेहुणी?
हा काय झालं?
काय झालं तुझ्या मेहुणीला?
झाले देईन ना मांडीवर, मग बस सांभाळीत आणि दिवस झोका देत. हा अरे आता व्हायचं काय राहिलंय?
अरे पण काय झालं काय तुझ्या मेहुणीला?
हा अरे ती माई मेवणी उलट्या करती, उलट्या.
उलट्या?
हा
अरे म्हणजे तिला बी उलट्या होतेत का?
तिला होत्यात, मग आणखीन कोणाला होत्यात?
मला बी उलट्या होतेत.
अरे देवा, अरे तू बघतो ना नेमकं चाललंय काय हे. तुला होत्यात?
हा.
तुला कशामुळे होत्यात?
अरे मी आहे ना त्या दुकानात गेलतो पोंगे आणायला, तिथं पोंगे नव्हते, मग त्यांनी त्या अशा पोंगळ्याच्या वाट्या दिल्या खायला, ते लय तेलकट होत्या.
हा
मला गिळवणाच. मग तुमची मेहुणी दिसली आता ना, तिला मी त्या खाऊ घातले. त्या पोंगळ्यामुळे मला बी उलटे होते आणि तिला बी उलटे होते.
अच्छा, म्हणजे त्याच्यामुळे तिला उलट्या झाल्या होय.
हा.
अरे देवा.